नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार नोंदणी ही रिन्युअल कशी करायची, सोबतच डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, नवीन अपडेट कोणती आलेली आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी होम पेजवर आल्यानंतर या ठिकाणी कंस्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन, या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, न्यू रिन्युअल आणि अपडेट रिन्युअल. जर तुमचं रिन्युअल हे त्रुटीमध्ये पडलं असेल तर तुम्ही अपडेट रिन्युअल करू शकता. माझं नवीन आहे म्हणून मी न्यू रिन्युअल करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर शो होईल, या ठिकाणी नाव शो होईल, या ठिकाणी मोबाईल नंबर, या ठिकाणी आधार कार्ड नंबर, त्यानंतर ह्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ. त्यानंतर ह्या ठिकाणी नोंदणी स्थिती ही इनॅक्टिव्ह दाखवित आहे. हीच ॲक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला रिन्युअल करावं लागणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला 90 दिवसाच्या कामकाजाचा तपशील द्यायचा आहे. मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर कामकाजाचे स्वरूप, तुम्ही जे काम करत आहात ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. प्लंबर असान, इलेक्ट्रिशियन असान, पेंटर असान, जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. मी ऑल टाईप हेल्पर सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जारी करण्याचा प्रकार, की हे 90 दिवसाचं सर्टिफिकेट तुम्हाला कोणी दिले, कॉन्ट्रॅक्टदाराने दिले, ग्रामसेवकने दिले किंवा नगरपालिका महानगरपालिकेने दिले. आपल्याला महानगरपालिकेने दिले म्हणून ह्या ठिकाणी महानगरपालिका सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला जावक क्रमांक टाकायचा आहे आणि जावक दिनांक टाकायचा आहे. जावक क्रमांक आणि जावक दिनांक आपल्याला 90 दिवसाचे सर्टिफिकेटवर शो होईल. या ठिकाणी मी थोडक्यात सांगतो. या ठिकाणी 90 दिवसाचं सर्टिफिकेट आहे. ह्या ठिकाणी आपल्या वरच्या साईडला जावक क्रमांक आणि जावक दिनांक ह्या ठिकाणी शो होईल. ह्या ठिकाणी जे क्रमांक असेल आणि जे दिनांक असेल तीच दिनांक आणि क्रमांक ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर महानगरपालिकेचे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका. ह्या ठिकाणी अपडेट आलेली आहे. कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायचे असलेले योग्य तालुका केंद्र निवडा. तर ह्या ठिकाणी आपल्याला बांधकाम कामगार सुविधा केंद्र निवडून घ्यायचे आहे. याच बांधकाम कामगार सुविधा केंद्रावर आपल्याला जाऊन 90 दिवसाचे सर्टिफिकेट आणि आधार कार्ड आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. जी पुढे आपण तारीख सिलेक्ट करणार आहोत त्या तारखेला ह्या ठिकाणी व्हिजिट करायची आहे. तर ह्या ठिकाणी मी तालुका केंद्र निवडून घेतो. त्यानंतर डॉक्युमेंटची साईज ही 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही JPG PDF दोन्ही स्वरूपात तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर ह्या ठिकाणी खाली आपल्याला 90 दिवसाचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. मी अपलोड करून घेतो.
त्यानंतर अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे. त्यानंतर व्हिजिट डेट, या ठिकाणी तालुका केंद्रावर जाण्याची आपल्याला ह्या ठिकाणी तारीख निवडायची आहे व्हेरिफिकेशनसाठी. जी तारीख निवडताना त्या तारखेला आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तालुका केंद्रावर जायचं आहे. 90 दिवसाचं सर्टिफिकेट, आधार कार्ड घेऊन आपल्याला आणि जे पुढे लेटर येणार आहे ते लेटर घेऊन आपल्याला या तारखेला व्हिजिट करायची आहे. जी तारीख आपण सिलेक्ट करणार आहोत, मी तारीख सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या लेबर कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक OTP गेला असेल, तो OTP ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ओके करून या ठिकाणी प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपलं लेटर जनरेट झालेलं आहे. हे लेटर आणि 90 दिवसाचं सर्टिफिकेट आणि आधार कार्ड घेऊन जी तारीख आपण सिलेक्ट केली होती त्या तारखेला आपल्याला व्हिजिट करायची आहे, तरच आपलं रिन्युअल होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.